दिल्लीत साहित्य संमेलन होत आहे. या साहित्य संमेलनाचा दुसरा दिवस आज आहे आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत या अ, ग्रंथ प्रदर्शन ज्या ठिकाणी भरलेलं आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. या एका वेगळ्या स्टॉलवरती मी तुम्हाला घेऊन आलोय. या ठिकाणी टी शर्ट लावलेले आहेत. या टी शर्ट वरती वेगवेगळे मराठीतील वाक्य तुम्हाला दिसून येतात. माझ्या मराठी मातीचा लावा टिळा अशा सारखे जे टी शर्ट या ठिकाणी अ, आहेत त्या ठिकाणी त्या स्टॉलवरती आलेलो आहोत. या स्टॉलवरती जे टी शर्ट लावलेले आहेत, जे या टी शर्ट वरती अशी वाक्य लिहित आहेत, ते भूषण सर आपल्या सोबत आहेत. नक्की त्यामागचा हेतू काय आहे, या दिल्ली साहित्य संमेलनात त्यांचा अनुभव काय आहे, आपण जाणून अ, घेऊया. अ, काय सांगाल, या प्रकारची ज्या टी शर्ट तुम्ही अ, तयार केलेले आहेत, नक्की तुमचा अ, हेतू काय आहे, आ- कल्पना कशा सुचल्या या?
मराठीला अभिजात दर्जा मिळाला आणि मग मराठी ही नुसती बोलायची नाही तर बाळगायची सुद्धा भाषा होऊ शकते, गोष्ट होऊ शकते. त्यातनं ती प्रेरणा घेऊन कुसुमाग्रज, सुरेश भट आणि बहिणाबाईंच्या कविता त्या कॅलिग्राफी स्वरूपात टी शर्ट्सवर आणण्याचा प्रयत्न केला.
बरं, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला आणि कधीपासून हे तुम्ही काम करताय?
मी जवळपास दोन हजार सहा सालपासून साहित्य संमेलनाच्या स्टॉलमध्ये टी शर्ट्सची कॅलिग्राफीची वर्कआउट केलेली आहे मी करतोय. दरवर्षी असतात माझा स्टॉल. एक शबनम असती आणि टी शर्ट्स असते.
बरं, कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला या सगळ्या कलाकृती तुम्ही तयार करताय, जे एक त्याच्यावरती वेगवेगळे संदेश सुद्धा तुम्ही देताय, जे अ, आ- अगदी जुन्या काळापासून बोलले गेलेले आहेत, परिचित आहेत, तर त्याबाबत अ, तुमच्याकडे जे लोक येतात, भेटी देतात, त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स खूपच छान आहे आणि मराठींच्या मराठी भाषेच्या कविता म्हटल्यावर तो लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत कुणीही अंगावर घालून अभिमानानं बाळगू शकतो. हा त्यातला उद्देश सफल होताना सुद्धा दिसतो.
नक्कीच वेगवेगळ्या पद्धतीनं आपली मराठी भाषा कशी वाढेल, मराठी भाषेचं संवर्धन कसं होईल, त्यासाठी केलेला हा एक चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, दिल्ली.